घृष्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन शंकराचे मंदिर असून ते बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद पासून सुमारे अकरा किमी अंतरावर आणि वेरूळ लेण्यांजवळ हे मंदिर आहे. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत या ग्रंथात या ठिकाणाचे उल्लेख मिळतात. वेरूळ गावातील येलगंगा नदीजवळ हे मंदिर असून शिवाजी महाराज यांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे भोसले यांनी या मंदिराचा प्रथमतः सोळाव्या शतकात जीर्णोद्धार केला. सध्याचे अस्तित्वात असलेले मंदिर इस एक हजार सातशे तीस मध्ये मल्हारराव होळकरांच्या पत्नी गौतमीबाईंनी बांधलेले असून नंतर शिवभक्त अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा परत एकदा जीर्णोद्धार केला. मंदिराचे बांधकाम लाल रंगांच्या दगडामध्ये करण्यात आले आहे. या मंदिराचे नक्षीकाम अतिशय सुंदर अवर्णनीय आहे. घृष्णेश्वर मंदिर फारच जुने आहे. सध्याचे ज्योतिर्लिंगाचा इतिहासाबद्दल असे सांगण्यात ये की ज्योतिर्लिंगाचा थेट अर्थ भगवान शिव यांचे दिव्य रूप आहे. या ज्योतिर्लिंगांना शिवाचे वेगळे रूप मानले जाते. भगवान शंकर सर्वांनाच प्रिय आहेत. हिंदू धर्मात पुराणांनुसार शिवलिंग ज्या बारा ठिकाणी स्वतः प्रकट झाले तेथे शिवलिंगांची ज्योतिर्लिंगाच्या रूपात पूजा केली जाते. घृष्णेश्वर मंदिरबाबत अशी पौराणिक कथा आहे की घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाची कहाणी पती-पत्नी जोडप्या सुधर्मा आणि सुधा यांच्या कथेपासून सुरू होते. दोघेही त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदी होते, परंतु ते बालसुखापासून वंचित होते आणि हे सिद्ध झाले की सुदेहा कधीही आई होऊ शकत नाही. म्हणून सुदेहाने तिचा पती सुधर्मा हिची धाकटी बहीण घुष्मासोबत लग्न केले. वेळ गेला आणि घुष्माच्या गर्विष्ठतेपासून एक सुंदर मुलाचा जन्म झाला. पण हळूहळू तिच्या हातातून तिचा पती, प्रेम, घर आणि आदर जात असल्याचे पाहून सुधाच्या मनात ईर्षेची बीजं फुटू लागली आणि एके दिवशी संधी पाहून तिने मुलाची हत्या केली आणि त्याच तळ्यामध्ये त्याचे शरीर त्या तलावात दफन केले ज्यात घुष्मा शिवलिंगाचे विसर्जन करत होती. सुधर्माची दुसरी पत्नी घुष्मा, जी भगवान शिवची भक्त होती, ती दररोज सकाळी उठून एकशे एक शिवलिंगे बनवून पूजन करायची आणि नंतर तलावामध्ये विसर्जित करत असे. मुलाची बातमी ऐकून चहूबाजूंनी आक्रोश झाला, पण दररोजप्रमाणेच घुष्माही शिवलिंग बनवून शांत मनाने भगवान शिवाची पूजा करत राहिली आणि जेव्हा ती तलावात शिवलिंगाचे विसर्जन करायला गेली तेव्हा तिचा मुलगा जिवंत बाहेर आला आला.
त्याच वेळी भगवान शिव सुद्धा घुष्माला दिसले. भोलेनाथ सुधाच्या या कृतीवर रागावले आणि तिला शिक्षा आणि घुष्माला वरदान देऊ इच्छित होते. पण घुष्माने सुधेला क्षमा करावी अशी विनवणी केली आणि भगवान शंकराला लोकांच्या कल्याणासाठी येथे राहण्याची प्रार्थना केली. घुष्माची विनंती मान्य करून भोलेनाथ शिवलिंगाच्या रूपाने येथेच राहू लागले आणि हे स्थान जगभरात घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध झाले. घृष्णेश्वर मंदिराजवळ एक तलाव आहे, ज्याचं नाव शिवालय तलाव असे आहे. भाविक लोक घृष्णेश्वर मंदिरासोबत या तलावाला देखील मोठ्या भक्तिभावाने भेट देतात. घृष्णेश्वर मंदिरात जाताना पुरुषांना शर्ट काढूनच दर्शन करतात. याबाबत असे समजते की शरीर उघडे केल्याने मंदिरातील ऊर्जा थेट शरीरात प्रवेश करते. यामुळे सदर व्यक्तीच्या शरीरात एक चांगली ऊर्जा प्राप्त होत असते असा एक समज आहे. पुत्रप्राप्तीसाठी सुद्धा घृष्णेश्वराचे दर्शन घेतल्याने लाभ होत असल्याचेही समजते. ही कथा आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि धार्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.